दादा, हा कुठला परिसर आहे?
प्रभाग क्रमांक 28.
हा परिसर कुठला आहे?
परिसर मिलिंद नगर, बुद्ध विहारच्या मागे आपण.
बुद्धविहारच्या. बरं, तर तुमच्या आजूबाजूला परिसरामध्ये डेव्हलप कोणी केलेली?
डेव्हलपमेंट इथं काही जशी शक्यतो पाहिजे, जे बेसिक गरजा असतात ती काही डेव्हलपमेंट झालीच नाही.
बरं, जसं की आता एखादं काम दाखवायचे नाही झालं?
नाही, काहीच नाही. मी तुम्हाला दाखवू शकतो ना, चला ना या सोबत. हे जे आपला इथला जे वार्ड आहे, इथं समाजकार्य म्हणजे कुठलं पण जे घरचं लग्न वगैरे छोटे मोठे समारंभ इथं होतात, ते याची परिसर बघा.
वा. बापरे.
तुम्हाला मी इथं तुम्हाला यायला पण जागा श्वास पण नाही घेता येणार.
बघू शकता. दादा, एकदा मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो की फक्त एकदा ही घाण दाखवा. हे बघा, मी आता सध्याला प्रभाग क्रमांक 28 मध्ये आहे. ही प्रभाग क्रमांक 28 मधलं ही घाण बघू शकता तुम्ही.
हे इकडे पण बघा.
इकडची घाण बघू शकता, ही कशी घाण आहे. तर दादा,
आणि इथले कुठले नगरसेवक इथं काहीच मदत केली नाही, कुठलं काहीच नाही. जे कचरा असतो तो कचरा तर कचरा त्याच्या ठिकाणीच आहे. हे बघा, तुम्हाला इथं चालायला पण जागा नाही. आणि हे इथे इथे पण एकदा बघा, काहीच वार्डाचा विकास नाही झालेला. जो पण नगरसेवक आहे तो श्रेय घेण्याचं काम करतोय. आणि माझं एक बेसिक म्हणणं आहे की इथे जे तुम्ही विकास करता का फक्त पालिकेचे कर्मचारी काम करतात, पण तुम्ही हा जो विकास आहे तो कुठे? इथलं कोण काम करणार? याचं पण एक उत्तर द्यावं भावी उमेदवारांनी, जो पण असेल तो. आता निवडून येण्यासाठी राजकारण म्हणजे सध्याला तर वाटतं पोरखेळ झालेला आहे. जो नाही तो उभा राहतो, प्रयत्न करतो निवडून यायचं, पण ही दुर्गंधी कोण साफ करणार? अरे इथं पण कर्मचारी असतात ना. हे बघा तुम्ही, इथं लोक कसे श्वास घेत असतील, इथं आपल्याला उभं राहायला अवघड आहे. या तुम्हाला आणखी पण काही दाखवतो.
जसं की दादा, आता आपण एक सामाजिक कार्यकर्ता आहात का?
नाही नाही, मी सामाजिक काही कार्यकर्ता नाही, कुठल्या पक्षाशी निगडीत नाहीये. माझं स्वतः मी आपलं इथं राहतो, त्यामुळे माझं काही देणं लागतं समाजासोबत, त्यामुळे मी हे मनातनं बोलतोय की इथलं काहीच विकास नाही झालेला. आता जे आपण इथले जे पण उमेदवार आहेत सगळे मला परिचयाचे आहेत, ते पण मला ओळखतात. पण माझं ते म्हणणं नाही का तुम्ही उमेदवार आहात बरोबर, तुम्ही म्हणता का आम्ही ड्रेनेज लाईन केली, आम्ही नळ बसवलेत, आम्ही पाणी दिलं लोकांना. आम्ही
पण आता हे काम जे आहे ते हे माजी नगरसेवकाचं आहे, हे उमेदवाराचं नाही ना.
हो, मग आता हे जे उमेदवार काय श्रेय म्हणून निवडणुकीला उभं कसे राहतील? माजी नगरसेवकांनी काही केलं नाही, त्याच्यामुळे तर तुम्हाला निवडून यायचं ना, नाही तर त्यालाच नगरसेवक नसतं बनवलं का आता? आणि त्यानंतर आम्ही सगळ्यांना रोजगार दिला. तुम्ही जर रोजगार दिला असते तर हे इथे असे कुठले मुलं फिरले असतात का? हे इथे बघा, हे दादा, इथे मुलं दारू पितात, कंटिन्यू बसलेले असतात. आणि हे जे वातावरण जे वस्तीचं आहे हे कधी बदलणार?
तुमच्या परिसरामध्ये कुठली पोलीसची अशी गाडी वगैरे म्हणा किंवा असं काही कॅम्पिंग वगैरे अशा काही?
नाही नाही नाही, तसं काहीच होत नाही. हे सगळे अवैध धंदे मी तुम्हाला पूर्णतः दाखवू शकतो. कोण दारू विकतंय तर काय विकतं, सगळीकडे पूर्णतः अवैध धंदे चालू आहेत. हे बळजबरी श्रेय घेण्याचं राजकारण आहे. आता हे जे महिला असतात,
मग आता यावेळेस तुमच्या प्रभागामधून ज्या उमेदवारांनी कामं केले त्याच उमेदवाराला तुम्ही काम निवडून देणार ना?
हा बेसिक आहे, जो उमेदवार काम करेल, आणि आत्ताच नाही, निवडणुकीपुरतं काम नाही करायला पाहिजे त्यांनी, त्यांनी कंटिन्युअसली काम त्याचं चालू ठेवायला हवं. आणि तो उमेदवार असा हवा जो हक्काचा, 24 घंटे. दुसरं काय नाही हो, लोक हे मागत नाही. एकदा निवडणूक झाल्यानंतर कोणी कोणाला बघत नाही. फक्त दुसरं एक बेसिक गोष्ट काय आहे का जो उमेदवार निवडून येईल त्यांनी हे छोट्या गोष्टी आहेत, या वार्डाची स्वच्छता ठेवणे, कोणाच्या पण अडीअडचणी धावून जाणे. अडीअडचण काही कोणाला म्हणजे फक्त कोणाच्या सुखात दुःखात उभे राहणे, बस बेस.
दादा, तरी पण ती फार काळाची गरज आहे आताच्या काळामध्ये.
नाही, आताचे
आधुनिक काळामध्ये कोणी कोणाच्या सोबत राहत नाही, पण कोणी कोणाच्या दुःखासुखामध्ये जर कधी येत असेल आणि की ते त्याच्यावर जर कधी त्या बेसवर जर कधी निवडणूक लढवत असतील किंवा निवडून येत पण असतील, तर हा त्यांचा अजेंडा झाला. पण तुमच्यासारखे जे तरुण जे आहेत, तर ते प्रत्येकी वार्डामध्येच नाही तर पूर्ण शहरामधले, प्रभागामधले मुलं जे आहेत ते जागृत झाले पाहिजे, जेणेकरून अशी जी परिस्थिती जी आहे ती परिस्थिती दाखवता आली पाहिजे. ठीक आहे.
नाही, खूप गरजेचं आहे ही परिस्थिती दाखवणं, कारण की काय
दादा, जसं की बघा ना, आता बघू शकता, ही बघा किती मोठी घाण पडली आहे. आता ही घाण साफ करणार कोण? इथं महानगरपालिकेचे कर्मचारी येत नाहीत का? आता ठीक आहे, बघू शकता, आता हा प्रभाग क्रमांक 28 मधलाच भाग आहे. बघू, हे बघा, इथं लघवी करतात. हे बघा कशी घाण पडलेली आहे इथं, की जसं की इथं बघू शकता तुम्ही आता, हे बघा कसे इथं बघा पूर्ण घाण पडली आहे. हे बघा, जसं की आता काही मुलं जे आहेत, तरुण मुलं इथं बसून दारू पितात म्हणा. बघा, जसं की हे बघा, आता हे बघा, हे जसे की ग्लास आहेत, या पाण्याच्या बॉटल्स आहेत, या आतमध्ये या. हे बघा, हे बघा, आता हे सभागृह जे आहे, तर हे बघा, एकदा दाखवू शकता, हे सभागृह शालिग्राम राजाराम बसय्ये बंधू, ठीक आहे, यांच्या कार्यक्रमात यांच्या निधून झाले. 1998 रोजी संपन्न, म्हणजे तेव्हा झालेलं हे सभागृह आहे. त्या सभागृहाची एकदा केली, ही घाण बघा कशी पडलेली आहे. ही घाण बघू शकता तुम्ही, एवढी घाण पडली आहे इथं, एवढं सगळं पडलंय. प्रत्यक्षात महानगरपालिका झोपलेली आहे. शहराचे मला म्हणायचं एवढंच आहे, कुठलाही उमेदवार असो, कोणीही असो, पण त्यांनी त्याच्या वार्डामध्ये कामं केले पाहिजे, जेणेकरून लोकांनी त्यांना बोला.
आता हे जे दुर्दशा दिसते, असे आपल्या वार्डामध्ये आणखी 4 ते 5 सभागृह आहेत, पण यांचं एकच अडचण आहे की हे कोण बघणार? अरे तुम्ही म्हणता का आम्ही विकास केला, कुठला विकास केलाय, कोणता विकास आहे आम्हाला पण दाखवा ना. तुमचा विकास जर आहे, जे पण उमेदवार आहे, तर हे विकास जर अशा पद्धतीचा असेल, नको तुमचा विकास. जर तुम्ही खरंच काहीतरी तुम्हाला समाज कार्य करायचं असेल तर राजकारण बाजूला ठेवून समाजकारण करा, कारण की समाजाचे ही खूप मोठं आले, खूप चांगले लग्न झालेले आहेत, मी बघितले माझ्या डोळ्याने. आज याची दुर्दशा बघा, कुठला नगरसेवक भावी उमेदवार याच्याकडे लक्ष देतो का? माजी नगरसेवकनी जर लक्ष दिलं असतं तर समोर हे झालंच नसतं ना. पण उमेदवारांनी पण इथे लक्ष द्यावं. हाच नाही, असे 4 आहेत आमच्याकडे, 4 आहेत असे प्रत्येक ठिकाणी.
चार आहेत. जसं की बघू शकता, ही समाजाची वास्तविकता आहे. तुम्ही आता थेट आपण ग्राउंड रिपोर्ट करत आहोत प्रभाग क्रमांक 28 मध्ये, की येणारं देशाचं भविष्य जे आहे, जे लहान लहान मुलं जे असतात इथं खेळतात, पण प्रत्यक्षात इथं असं होत नाही. इथं तरुण मुलं जे आहेत दारू गांजाच्या पार्ट्या करतात. दादा, तुम्ही एकदा बघा आपल्या प्रभाग क्रमांक 28 मध्ये आपला जो हे बघा ना, हा बघा ना, हा एक कचऱ्याचे एकदा हे घाण बघा, हे बघा, ही घाण बघा ना तुम्ही, म्हणजे प्रत्यक्षात मला.